लक्ष्मण जगताप सिर्फ नाम ही काफी है असं पिंपरी चिंचवड शहरात बोललं जायचं. चार वेळा नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्षपद, महापौर, सलग चार वेळा आमदार आणि एकदा राष्ट्रवादीचे तर एकदा भाजपचे शहराध्यक्ष हा त्यांचा राजकीय प्रवास. त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली महापालिकेतून. अगदी तरुण वयात एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ते पिंपळे गुरवमधून यस काँग्रेसच्या तिकिटावर नगरसेवक झाले. पुढे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये काँग्रेसकडून नगरसेवक, तेव्हा भोसरीचे विलास लांडे अपक्ष म्हणून निवडून आलेले. त्याच वर्षी लक्ष्मण जगताप स्थायी समितीचे अध्यक्ष झाले तर लांडे महापौर. तेव्हापासून दोघांची मैत्री सगळीकडे चर्चेत आली. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये जगताप पुन्हा काँग्रेसकडून नगरसेवक झाले, तेव्हा मधुकर पवळे महापौर झाले. या पदाचा कालावधी एकाऐवजी अडीच वर्षात झाला. महापौर असतानाच पवळे यांचं निधन झालं. त्यावेळेस राष्ट्रवादीची स्थापना नुकतीच झालेली होती, त्यामुळे पवळे यांच्या उर्वरित कालावधीसाठी जगताप यांना राष्ट्रवादीकडून महापौर पदाची संधी मिळाली. आणि गंमत म्हणजे त्याच कालावधीत श्रीरंग बारणे स्थायी समितीच्या अध्यक्षपदी निवडून आले. जगताप राष्ट्रवादीचे तर बारणे काँग्रेसचे होते. त्यावेळी स्थायी समितीच्या निवडणुकीपासून दोघांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला, तो अखेरपर्यंत राहिला. दोन हजार दोनमध्ये महापालिका निवडणुकीत जगताप यांच्या भागातून राष्ट्रवादीचे चौदा नगरसेवक निवडून आलेले, मात्र महापालिकेत बहुमत मिळालं नव्हतं. अखेर काँग्रेसला सोबत घेऊन राष्ट्रवादीने सत्ता स्थापन केली. सत्तेतली पदं दोघांनी वाटून घेतली, पण अर्थात महापौर, स्थायी समितीचं अध्यक्षपद आणि पक्षनेतेपद राष्ट्रवादीनं स्वतःकडे ठेवलं. हा किस्सा आपल्याला कसा वाटला आपण लाईक कमेंट करून सांगा आणि अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.